मित्र नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्र हो, आपल्या राज्यातील लोकांना फुकट खाण्याची एवढी सवय लागलेली आहे की राज्यात कमावता वर्ग जो आहे, कमावता वर्ग म्हणजे जो कमावून स्वतःच खातो असं नाही, जो कमावून खातो तर त्यातला काही वाटा सरकारला देतो, असा वर्ग जो आहे तो एवढा कमी आहे आणि त्याच्यावरच सरकारची तिजोरी भरते. सामान्य वर्गसुद्धा त्याच्या त्याच्या परीनं कर देत असतो, असं नाही की सामान्य वर्ग किंवा कोणी कराशिवाय इथे आहे असं कोणी नाही, पण त्या करानं तिजोरी भरते का तर अजिबात नाही. आणि जे लोक आपण सामान्य लोक कर घेतात देतात त्याला वेगळ्या रूपाने सरकार दुप्पट तिप्पट अशी काय काय योजनातून त्यांना मदत करीत असते. आता तुम्हाला योजना मी काही सांगतो. मित्र हो, सध्या लाडकी बहीण योजनेनं महिलांना फुकट खायची सवय लावलेली आहे आणि ती एवढी लागलेली आहे तर त्याच्यामुळे सरकारी तिजोरीवर केवढा मोठा भार पडतो हे तुमच्या आमच्या लक्षातसुद्धा येत नाही. पण कसं आहे माहिती आहे का, तिजोरी लुटायची आहे ती सगळ्यांनी लुटू, म्हणजे सरकार एकटंच, सरकारमधले मंत्री एकटे त्याच्यामध्ये सामील होत नाहीत. आम्ही 10,000 रुपये लुटले तिजोरीतून तर तुम्ही 1,500-1,500 तरी लुटा, असं सगळं मिळून तिजोरी लुटू, हा सरकारचा एक डाव आहे. आता हा डाव टाकला कशामुळे? सरकारला एवढा जनतेचा कळवळा आहे का? तर अजिबात कळवळा नाही. सरकारला त्याची तुंबडी भरायची आहे. सरकारला म्हणजे सरकारमध्ये जे मंत्री असतील किंवा जो पक्ष असेल त्यांना काही लोकं आहेत त्यांना स्वतःची तुंबडी भरायची आहे आणि मोठं व्हायचं आहे. आता ते भरताना तुम्ही गप्प राहावं म्हणून तुम्हाला दिलेली लाच आहे सरकारी बहिणी लाडकी बहिणीच्या योजनेतून. लाडकी बहीण योजना केल्यामुळे अनेक पक्षी त्यांनी मारले या लाडक्या बहिणीच्या योजनेतून. उदाहरणार्थ घराघरात प्रत्येक घरात कोणी ना कोणी महिला असते, त्या महिलेला 1,500 रुपये मिळाल्यावर ती महिला काय बोलत नाही, ती बोलत नाही म्हटल्यावर तिचा नवरा तरी कशाला बोलतोय, मग तो विषय जातो. महिलांना सुविधा का दिल्या तर बरं महिलांचा आम्हाला खूप पुळका आहे असं एकीकडे भासवलं जातं. असे 2-3 इमेज, 2-3 प्रकारे इमेज सरकार त्याची स्वच्छ करण्याचा प्रयत्न करतो आहे. अशा ह्या लाडक्या बहिणीमुळे दर महिन्याला एवढा मोठा बोजा सरकार तिजोरीवर पडतो आहे की हे सरकार गेल्यानंतर पुढचं सरकार जे येईल किंवा तुमची आमची मुलं जी जन्माला येत आहेत त्यांच्यावर किती, त्यांच्या डोक्यावर काही न करता किती मोठा कर्जाचा बोजा सरकार लादतं हे तुम्हाला मला कळणार नाही. एक मित्रांनो गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की आपण ज्या आपले लाड पुरवण्यासाठी काही मागण्या करतो ज्या अवास्तव आहेत, त्यामुळे तुम्ही तर जगता, तुम्ही ऐशारामात जगाल, पण तुमची येणारी पुढची पिढी कर्ज घेऊनच डोक्यावर येईल, ज्याच्यात तुमची कुठलीही वस्तू घेतली जाणार नाही. म्हणजे कसं आपण एखादी कर्ज घेतलं की एखादी त्या कर्जातून आपण वस्तू घेतो, फ्रीज घेतो, TV घेतो, पण तुमची मुलं जी जन्माला येतात, पुढची पिढी जी जन्माला येते त्यांना ही काही गोष्ट न घेता त्यांच्या डोक्यावर कर्ज येणार आहे. आता तुम्ही म्हणाल ते सरकारचं कर्ज आहे. सरकारचं कर्ज जरी असलं, सरकार कर्ज काढत असलं तरी सरकार कर्जाचा हप्ता भरताना ते कुठून भरणार? तुमच्या काही गोष्टी इतर गोष्टी वाढवणार पुढच्या पिढीला. आता कर्जाचा फास सरकारभोवती अजून आवळला गेला नाही. जिथून कर्ज काढलं आहे सरकारनं तो कर्जाचा फास अजूनही आवळला गेला नाही. जेव्हा तो आवळला जाईल तेव्हा सरकार मान कोणची दाबणार? जनतेची दाबणार. महागाई करून सरकार करेल आणि ते कर्जाचा हप्ता पहिले सरकार काय कुठल्या मंत्री भरणार आहे का? तुम्ही आम्हीच भरणार आहोत. त्यामुळे आपण अवास्तव मागण्या कशा करतो याचं प्रत्येकानं भान बाळगलं पाहिजे. सरकारनं देतानाही भान बाळगलं पाहिजे. आणि महत्त्वाचं म्हणजे उपोषण आंदोलनं करणं हे ठीक आहे, पण ती करताना आपण कुठल्या गोष्टीसाठी करतो हे सुद्धा महत्त्वाचं आहे. मित्रांनो, ह्या लाडक्या बहिणीचा मुद्दा मी अगोदर याच्यासाठी हाताळला कारण पुढच्या एका गोष्टीकडे मी वळणार आहे. तर त्या गोष्टीकडे मी आधी वळलो असतं तर तुम्ही म्हटलं असतात की लाडक्या बहिणीवर एवढा मोठा वारेमाप पैसा उधळतो, त्याच्यावर तुम्ही आता नंतर का बोलताय, तुम्हाला ह्याच विषयावर आधी बोलायचं का आहे असा म्हटलं. म्हणून मी लाडक्या बहिणीवर अगोदर बोललो, कारण लाडक्या बहिणी या विषयावर त्याच्या योजनेतून कशी उधळपट्टी केली जाते महिलांवर हा विषय मी अगोदरसुद्धा हाताळलेला आहे. तरी पण मी ह्या व्हिडिओमध्ये तो नव्यानं हाताळला. आता येऊया महत्त्वाच्या विषयावर. मित्र हो, <clears throat> प्रहार पक्षाचे, प्रहार जनआंदोलन पक्षाचे सर्वे सर्वा बच्चू कडू यांनी अन्नत्याग उपोषण म्हणजे बेमुदत उपोषण सुरू केलं. त्यांनी अन्नत्याग केला होता, फक्त ते पाण्यावर होते. त्यांची प्रकृती बिघडत चालली होती आणि त्यांनी काल उदय सामंत यांनी आश्वासन दिल्यानंतर आपलं उपोषण सोडलं. त्यांनी सरकारला 2 ऑक्टोबरपर्यंत मुदत दिली त्यांच्या मागण्या मान्य करण्याची. आता 2 ऑक्टोबर ही मुदत अजून खूप दिवसाचा कालावधी आहे, पण त्यांनी 2 ऑक्टोबरपर्यंत मुदत दिली आपल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी. त्याच्यात एक महत्त्वाची मागणी आहे ती म्हणजे कर्जमाफीची. बाकीच्या मागण्या ज्या आहेत त्या रास्त आहेत, त्या मागण्या सरकारला पूर्ण करता येणं शक्य आहे, त्या सरकारने केल्याच पाहिजे, सरकारचं ते काम आहे. पण विरोधी पक्षांना सुद्धा मागण्या काय कराव्यात याचं भान विरोधी पक्षाला असलं पाहिजे. मित्र, त्यांनी मागणी जी कर्जमाफीची केली आहे ती एवढी वाईट आहे, तुमच्या आमच्यावर लादली जाणारी आहे. म्हणजे तुमच्या आमच्यावर काय म्हणतात ती, आपण जो माणूस शेतकरी नाही, शेतकऱ्याला कर्जमाफी मिळेल, पण त्याच्यातून काय मोठं हे होणार आहे. ही कर्जमाफी केली, पुन्हा कुठली नैसर्गिक आपत्ती आली, कारण तुम्ही बघताय निसर्गाचं ऋतुचक्र जे आहे ते प्रचंड बदललेलं आहे. प्रचंड बदललं म्हणजे एक कर्जमाफी देऊन जसं शेतकऱ्यांचे प्रश्न मिटणार असतील तर सरकारने ती कुशाल द्यावी. पण उठल्या सुटल्या सरकारने कर्जमाफी द्यायची, मग त्या कर्जमाफीत जे खूप बलाढ्य शेतकरी आहेत त्यांनीसुद्धा ती कर्जमाफीचा लाभ उठवायचा. हे काही खरं नाही, हे काहीही खरं नाही. हा एक प्रचंड मोठा घोटाळा आहे. आणि शेतकऱ्यांना स्वतःच्या मी नेहमीच सांगतो, शेतकऱ्यांना स्वतःच्या पायावर जगायला शिकवा. या जगात असे अनेक शेतकरी आहेत जे तुम्ही अवतीभोवती जर फिरलात तर नैसर्गिक परिस्थितीवर, नैसर्गिक संकटावर मात करून ते उभे राहतात. त्यांनी एवढं शेतीतून एवढं उत्पन्न कमवलेलं आहे की त्यांना कुठल्याही कर्जमाफीची गरज नाही. उलट ते चांगले जगत आहेत, सुखासमाधानात जगत आहेत. मग इतर शेतकरी ते का करत नाहीत? याच्याबाबत जनजागृती करा. शेतकऱ्यांना काय केलं पाहिजे, कुठली पिकं घेतली पाहिजेत. आपल्याला एक वार्षिक आपल्याला पावसाचा अंदाज येतो, ठीक आहे, तो अंदाज पूर्णपणे बरोबर नसतो, कारण अंदाज हा अंदाज असतो शेवटी. आणि नैसर्गिक परिस्थिती कसं आहे माहिती आहे का, मी 5 मिनिटापूर्वी वर्तवलेला अंदाज हवामान खात्यानं हा 5 मिनिटांनंतरसुद्धा खोटा ठरू शकतो, कारण नैसर्गिक परिस्थिती आता 5-5 मिनिटांनी मित्रांनो बदलते. त्यामुळे पण त्याच्या एक हवामानाचा अंदाज ध्यानी घेऊन कुठली पिकं घ्यावी किंवा काय करावं हे शेतकऱ्यांना कुठेतरी कृषी विभाग जो आहे तो काय काम करतो? कृषी विभाग आहे, ठिकठिकाणी कृषी विद्यापीठ आहेत, कृषी विद्यापीठाशी संलग्न कृषी विद्यापीठाच्या शाखा आहेत, त्या नेमकं करतात काय? एवढा मोठा वारेमाप खर्च सरकार करत आहे, त्याचा प्रचंड उधळपट्टी सुरू आहे, उधळपट्टी सुरू आहे. आणि दुसरीकडे शेतकरी कर्जमाफी मागतायत, नाहीतर आंदोलनं करू म्हणतात. ही गोष्ट, ही भाषा, आंदोलन करण्याची भाषा ही चांगली नाही. काही राज्यकर्ते शेतकऱ्यांना भडकवतात, शेतकऱ्यांच्या मनात काहीतरी घालून देतात आणि शेतकऱ्यांनाही फुकट खायची जशी लाडक्या बहिणींना सवय लावली. आणि खूप लोक अशी आहेत ज्यांना कामधंदा करायला नको, फुकटचं खावं असंच वाटतं. अशी लोकांना ही सवय नाही ते लावून ठेवलेल्या आहेत, त्या कुठंतरी बंद व्हायला पाहिजे. मित्र हो, आज शेतकऱ्याला कर्जमाफी मिळाली, पण तुम्हाला माहिती नाही उद्या सरसकट सर्वांवर कर्जाचा बोजा पडेल, सर्वांवर. आजचा शेतकरी जगून त्याचं लाईफ सर्वाईव्ह करेल, त्याचीच येणारी पुढची पिढी काही न करता कर्जाच्या खाईत लोटली जाईल. कर्जाच्या खाईत म्हणजे महागाईच्या दृष्टीनं कर्ज काय त्याला फेडायचं नसतं, जे सरकार असतं ते सरकार कर्जाचे जे हे असतं, कर्जाचं मुद्दल असेल किंवा व्याज असेल, ते तुमच्या आमच्याकडून कशा रूपात जमा करतं, तर वेगवेगळे कर वाढवतं, नंतर वस्तूंच्या किमती वाढवतं, अशा रूपात सरकार तिजोरी भरत असते. इन्कम टॅक्स वाढवेल अशा वेगवेगळ्या रूपामध्ये, GST वाढवेल अशा वेगवेगळ्या रूपातून सरकार तिची तिजोरी भरत असतं आणि ती भरण्यासाठी तुमच्या आमच्या खिशातून ते काढलं जातं. असं जर केलं तर मित्र हो लक्षात ठेवा, येणारी पिढी आपल्याला माफ करणार नाही.
येणारी पिढी माफ करणार नाही. हां, तुमच्या ज्या काही मागण्या रास्त असतील, तुम्हाला नवनवीन आता समजा यांत्रिक शेती करायची आहे, त्याला अर्थसहाय्य देणं हे काम आहे सरकारचं. कारण शेतकरी हा जगला पाहिजे या मताचा मी सुद्धा आहे. शेतकरी हा तुमचा आमचा पोशिंदा आहे या मताशी मी सुद्धा सहमत आहे. पण म्हणून त्याला कर्जमाफी द्या. आणि कर्जमाफी मी मगाशीच म्हटलं, कर्जमाफी एकदा देऊन प्रश्न सुटणारच नाही आहे. नैसर्गिक आपत्ती ही 2-2, 3-3 महिन्यांनी येते आणि प्रत्येक वेळी जर कर्जमाफी द्यायची म्हटली प्रत्येक वर्षाला, तर सरकार तिजोरीवर केवढा मोठा भार पडेल. या सगळ्या ज्या लाड करणाऱ्या योजना आहेत त्या बंद करा. महत्त्वाचं म्हणजे जो कष्ट करेल त्यालाच दाम मिळेल, कष्टाचंच दाम मिळेल. या महाराष्ट्र राज्यात हा धडा जनतेपर्यंत गेला पाहिजे, हा धडा जनतेपर्यंत गेला पाहिजे आणि त्यावेळी जनता सुज्ञ होईल. आज गंमत अशी आहे, शेतकरी शेतात राबतो, त्याला मजूर मिळत नाही. का मिळत नाही हो? का मिळत नाही? कारण गोरगरीब असलं की त्याला फुकटचं धान्य मिळतं, फुकटचं धान्य मिळतं. घरात बाई असेल तर आता 1,500 रुपये येतात, त्यांना कशाला काम हवेत? हाय ते जगायचं मस्तपैकी आणि ऐशारामात नसते का ना, पण विलासी जीवन तर जगता येतं. काही कामधंदा न करता तरी आपल्याला पोटभर अन्न मिळतं. मग कशाला कोण लोकं जातील कोणाकडे मजुरीला? ह्या ज्या काही गोष्टी आहे. आणि म्हणायचं मग बेरोजगारी आहे, बेरोजगारी आहे तर शेतकऱ्यांना मजूर का नाही मिळत, कामगार का नाही मिळत? या गोष्टीकडे कुठेतरी ध्यानस्थपणे लक्ष दिलं पाहिजे, तटस्थपणे लक्ष दिलं पाहिजे मित्रांनो. आणि कुठलाही राज्यकर्ता असो किंवा कुठलाही मोठा नेता असो, त्याने केलेली अवास्तव मागणी, मग त्यांना स्वतःच्या प्राणाचं बलिदान देण्याचा जरी प्रयत्न केला तरी अशा प्राणाचा मोल ठेवायचा नाही. सरकारनं असा निर्णय घेतला पाहिजे, कोणतंही सरकार असो, कोणाचंही सरकार असो, ज्यावेळी सरकारला वेठीस धरण्याचा प्रयत्न केला जाईल अवास्तव मागण्यांमध्ये मागण्या करून ज्या सरकार तिजोरीवर प्रचंड भार टाकणारे आहेत, ज्याच्यातून काही पुढे निष्पन्न होणार नाहीत, अशा मागण्या जेव्हा कोणी करेल तेव्हा त्याच्या देहाचं मोल सरकारनं ठेवायचं नाही. त्याला प्राणांतिक काय करायचं असेल तर करू दे. कुठे माहिती आहे का, आपल्या ह्याच्यात एवढे लाड झालेत ना की शिस्त हा प्रकार राहिलेला नाही, शिस्त हा प्रकार राहिलेला नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे हे सरकार शेतकऱ्यांच्या बाबतीत मी बोललो तर तितकंच सरकारमध्ये जे मंत्री आहेत ते त्यालाही कुठेतरी शिस्त लागली पाहिजे. एखादा सरकारमध्ये मंत्री होतो आणि तो गब्बर कसा होतो मला कळत नाही. सरकारी गब्बर म्हणजे गब्बर होऊ शकतं, त्यांना भत्ते वगैरे खूप असतात, पण भत्ते एवढे असतात त्याच्यापेक्षासुद्धा ते प्रचंड खातात पैसा, प्रचंड खातात. आणि गंमत अशी असते मित्र हो, काही लोक 15-20%च खातात, काही लोक 100%च खातात. म्हणजे तुमच्या आमच्यात गल्लीत रस्ता झाला असं दाखवतात कागदोपत्री आणि ते पैसे परस्पर वाढते करतात. तुम्हाला आम्हाला कुठे कळतं आहे की आपल्या घराजवळ एक रस्ता मंजूर झाला आहे, त्याचं डांबरीकरण होणार आहे, एवढा निधी मिळाला आहे. तुम्हाला आम्हाला कळतच नाही ना, कशा कळेल ना?
कारण आपल्या महानगरपालिकेपासून अगदी वरपर्यंत विधिमंडळ असेल किंवा संसद असेल, तिथं काय पास झालं हे आपल्यासमोर माहितीच नसतं ना आपल्याला. एवढ्या छोट्या छोट्या गोष्टी पास झाल्या त्या पेपरातही येत नाही, कुठेच येत नाही. त्यामुळे आपल्याला कसं कळणार की आपल्या घराशेजारी एखादा विकास काम होतं आहे किंवा नाही होत आहे. त्यामुळे कागदोपत्री एवढा खेळ खेळला जातो आणि 100% लुबाडणारे मंत्रीसुद्धा आहेत, त्यांनासुद्धा शिस्त बसली पाहिजे. नुसतं नाही की गोरगरिबांच्या म्हणजे तुम्ही असा अर्थ या व्हिडिओचा काढाल की गोरगरिबांच्या पोटावर लात मारायची आणि ह्याने गब्बर बनायचं, असं अजिबात नाही. मी अगोदर शब्द वापरला, प्रत्येकाला शिस्त लागली पाहिजे. तो मुख्यमंत्री असो, कुठला मंत्री असो, विरोधी पक्षनेता असो किंवा सामान्य माणूस असो, सगळ्यांच्या मताचा अधिकार या लोकशाही देशामध्ये एकच आहे. एकाला एकच मत देता येतं. तो मुख्यमंत्र्यांनी दिलं म्हणून त्याचं मूल्य मोठं असं आपल्या लोकशाहीमध्ये कुठेही नाही. सामान्याच्या मताएवढीच मुख्यमंत्र्यांच्या मताला किंमत आहे. त्यामुळे त्यांनासुद्धा हे नियम लागू होतील, त्यांनीसुद्धा भ्रष्टाचार होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. तर कुठे या राज्यामध्ये शिस्तीचं वातावरण येईल. सरकार तिजोरी लुटण्याचं काम करू नका, पुढच्या पिढीसाठी ती शिल्लक ठेवा राहत असेल तर. एवढंच. पुन्हा भेटू पुन्हा एका अशा व्हिडिओसह, तोपर्यंत नमस्कार.